नमस्कार, मी प्रीतम सोनवणे, स्वागत आहे तुमचं Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मिळणार सर्व शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयांचं बिनव्याजी कर्ज. तर एकंदरीत कशा प्रकारे आपण हे कर्ज मिळू शकता आणि यासाठी काय पात्रता असणार आहे याबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याचबरोबर हे कर्ज घेत असताना आपल्याला कोणत्या योजनेचा आधार घ्यावा लागेल आणि काय कागदपत्र लागतील तर याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ हा घेऊन आलेलो आहोत. तर महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सुद्धा सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण दररोज बाजारभाव, हवामान अंदाज आणि शेतीविषयक व्हिडिओ सोबत कर्जमाफीची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर आता सर्व शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयांचं कर्ज हे मिळणार आहे आणि हे कर्ज kisan credit card म्हणजेच के सी सी याद्वारे मिळणार आहे. तर मित्रांनो, kisan credit card काय आहे आणि याचा काय यूज आहे याबद्दल जर तुम्हाला सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल तर आपण एक यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता जाणून घेऊया की हे कर्ज कशासाठी मिळणार आहे. तर एक लाख साठ हजार रुपयांचं बिनव्याजी कर्ज हे आपल्याला पशुपालनासाठी म्हणजेच पशुपालन उद्योगासाठी मिळणार आहे. शेतीसाठी जोडधंदा म्हणून तुम्हाला जर कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय किंवा मत्स्यपालन यासारखे जर व्यवसाय करायचे असतील तर तुम्हाला किसान क्रेडिट कार्डद्वारे एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतचं कर्ज मिळू शकतं. आणि मित्रांनो, यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे तर तुमच्या नजीकच्या कृषी अधिकाऱ्याकडे आणि त्याच्याकडे जाऊन तुम्ही kisan credit card कशा प्रकारे काढावं याबद्दलची माहिती घेऊ शकता. आणि यासाठी तुम्हाला लागणार आहे सातबाऱ्याची एक झेरॉक्स आणि आधार कार्डाची एक झेरॉक्स. यासोबत तुम्हाला तुमचे पासपोर्ट फोटो या गोष्टी घेऊन तुमच्या नजीकच्या कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन संपर्क साधायचा आहे. आणि कोणताही अर्ज करण्यापूर्वी एकदा त्याच्याकडून त्या अर्जाच्यासाठीच्या कागदपत्रांची कन्फर्मेशन सुद्धा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बिनव्याजी कर्ज हे मिळणार आहे, ज्याला एक रुपयाचंही व्याज लागणार नाही आणि एक लाख साठ हजारापर्यंतचं कर्ज हे मिळू शकतं. तर यासाठी आत्ताच तुम्ही kisan credit card काढायला हवं. तर मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डबद्दलच्या माहितीसाठी आपल्या डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ पहा आणि kisan credit card काढण्यासाठी आत्ताच आपल्या नजीकच्या कृषी अधिकाऱ्याशी नक्कीच संपर्क साधा. तर याबद्दल या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमचे जर अजून काही याबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.